नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी नवीन एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे आणि तो आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट आहे. त्याच्यामध्येच मित्रांनो, खूप दिवसापासून आपण ज्याची वाट पाहत होतो म्हणजे तो म्हणजे पिंजरा, जो जाळी, लोखंडी जाळी आपण घ्यायची वाट बघत होतो मित्रांनो, तर तो आणलेला आहे. तो कोणता आहे, कसा आहे ते पण नक्की बघा व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या पिलांचा अपडेट आहे, कोंबडीच्या पिलांचा. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपल्या एका कोंबडीच्या पोटातून एक वर्म बाहेर निघालेला आहे, म्हणजे जंत बाहेर पडलेला आहे मित्रांनो. तर तो तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा जंतू आहे, जंत आहे. आणि त्यावरती काय उपाय करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ स्किप नका करू मित्रांनो, आणि नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद. तर मित्रांनो, इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपलं धान्य, आपलं खाद्य संपलेलं आहे, म्हणजे फीड जे देतो मी कोंबड्यांना ते फीड संपलेलं आहे मित्रांनो. आणि ते संपून पण बऱ्यापैकी एक महिन्याच्या जवळजवळ होत आहे आता. आणि मुद्दामच फीड आणलेलं नाही, त्याचं कारण असं की काय आहे, या कोंबड्यांना फीड खाण्याची सवय आहे लहानपणापासून आणि ते फीड खाऊन मग त्यांचा वेट खूप जास्त वाढतं मित्रांनो आणि फॅट वगैरे हो वाढतं नंतर, आणि मग अंडे देण्याची क्षमता त्यांची थोडीशी कमी होते. तर त्यासाठी त्यांना आता फीड नाही दिलं, मग सध्या ते गवत वगैरे खात आहेत. हे असं पीठ वगैरे आम्ही देतो, त्यामध्ये ॲस्ट्रोवेट आणि मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक या तीन गोष्टी टाकून हे फीड मी कालवून ठेवलेलं आहे मित्रांनो. तर सध्या पिलांना खाऊ घातलं आणि आता कोंबड्या खात आहेत. तर बघा मस्तपैकी अशा खात आहेत. आणि कोंबडा आपला हा एक ब्रीडर आहे, याची यालाही मागत आहेत मित्रांनो. बघूया, आपल्याकडे तर पिल्लं आहेतच ऑलरेडी सगळ्याच कोंबड्यांचे, जे आपण बाहेर आत्तापर्यंत जे कोंबडे दिलेत, पुण्याला एक दिला, पुण्याला तीन दिले मित्रांनो, आणि पालघरला एक दिला, तर असे चार आणि हा एक पाचवा, आणि अजून आणखीन होते तीन, तर त्या सगळ्यांचेच पिल्लं आता आपल्या इकडे झालेले आहेत मित्रांनो. तर ती ब्रीड आहे आपल्याकडे. तर विचार करतोय की हा पण कोंबडा पालघरला देऊया मित्राला, माझ्या सबस्क्रायबर मित्र आहेत, तर त्यांनी मागितलं, तर बघूया त्यांना देऊया. आणि आपण एक दुसरा नवीन आणायचा विचार करतोय मित्रांनो, तर बघू आता काय होते ते. आणि मित्रांनो, इथे पिलं आपले आहेत, जस्ट अठराला अठरा पिल्लं सगळे व्यवस्थित आहेत. कोंबडी पण खूप चांगली आहे आणि मस्तपैकी पिलांचं संगोपन करत आहे, पिलांना ऊब देत आहे, पिलांना मस्तपैकी खाऊ घालत आहे आणि आपण पण त्यांना खाऊ घालत आहोत. आणि हा आणलेला आहे मित्रांनो पिंजरा, जुना आहे, सेकंड हँड, नवीन नाही आहे हा. अडीच हजार रुपयाला मला हा मिळाला. तीन खाण्याचा हा पिंजरा आहे मित्रांनो. जवळजवळ एक व्यवस्थित जर म्हणलं तर वर दहा, खाली दहा आणि सेंटरमध्ये दहा, असे तीस पक्षी एकदम व्यवस्थित बसू शकतात मित्रांनो. त्यांना कुठल्याही प्रकारचं काहीच प्रॉब्लेम होणार नाही असा हा पिंजरा आहे. तरी पण थोडंसं सेफ्टीसाठी मी त्याला वेल्डिंग आणखीन पट्ट्या वगैरे जोडून करायचा असा विचार करतो मित्रांनो. आणि इथे औषध औषधाचं पाणी ठेवलेलं आहे मित्रांनो, म्हणजे अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिन या दोन गोष्टी कोणत्याही पक्ष्यांसाठी म्हणजे आपल्या पक्ष्यांसाठी किंवा आणखीन जे कुक्कुटपालक आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक म्हणजे लिक्सेन पावडर आणि विमराल या दोन गोष्टी तर कंपल्सरी असल्याच पाहिजेत मित्रांनो. ह्या जर तुम्ही सतत देत असाल तर मग दुसऱ्या कोणत्या गोष्टी म्हणजे आज म्हणजे कोणत्या औषधांची तुम्हाला गरज पडणार नाही जास्त म्हणले म्हणजे. आणि लिव्हर टॉनिक एक ठेवलं पाहिजे मित्रांनो. लिव्हर टॉनिक ठेवल्यामुळे कसं होतं, हे औषधं वगैरे पिऊन जो स्ट्रेस आलेला असतो लिव्हरवरती तर तो स्ट्रेस कमी होतो आणि लिव्हर त्याचं फंक्शनिंग चांगलं करतं आणि मग डायजेशन व्यवस्थित होतं. डायजेशन व्यवस्थित झालं की मग विष्ठा व्यवस्थित पडते मित्रांनो बाहेर आणि विष्ठा पण चांगली असणार तर ते हिरवीगार पातळ काळी अशा गोष्टी होत नाहीत आणि मग व्यवस्थित घट्ट विष्ठा व्यवस्थित चांगल्या रंगाची विष्ठा टाकली पडली बाहेर की मग त्याचा अर्थ असा असतो की पक्षी आपला निरोगी आहे. आणि छान वाटतं मित्रांनो, हे पक्षी आपले म्हणजे जे जे पिलं आहेत ना ते सगळे तंदुरुस्त आहेत आणि व्यवस्थित आहेत. पहिल्या अंड्यातून मिळाली निघालेली पिलं आहेत मित्रांनो, म्हणजे कोंब पटडी जी पहिलं अंडं घालते त्या पहिल्या अंड्यातून मिळालेली पिलं आहेत. एक पण गुंगलेलं नाही, एक पण आजारी नाही, एकदम व्यवस्थित आहेत. आणि हा मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, इथे सकाळी सकाळी मला आमची कडकनाथची एक कोंबडी आहे, तिची तिने विष्ठा करत होती आणि बऱ्यापैकी जास्त वेळ ती वाकूनच होती आणि हा वर्म तिच्या विष्ठेवाटे बाहेर पडत होता मित्रांनो. तर मग त्यावेळेस बघितलं तर खूप ब मोठा वर्म आहे, म्हणजे आपल्या एक इतभर अंतराचा हाताची जी एक ईत असते मित्रांनो, एक इतभर, तर इतभर अंतराचा हा वर्म आहे, म्हणजे इतका लांब वर्म आहे मित्रांनो आणि कोंबडीच्या पोटामध्ये होता. विचार करा एवढा मोठा वर्म म्हणजे जंतू असेल तर कोंबड्यांचं वजन नाही वाढणार मित्रांनो. आपल्या कोंबड्या बऱ्यापैकी ऑलरेडी मोठ्या आहेत वजनाला, त्यामुळे ते दिसत नाहीत, पण छोट्या जर कोंबड्या असतात दुसऱ्या तर त्या अजून वीक झाल्या असत्या. ह्या वर्म हे जे वर्म असतात ना मित्रांनो, हे वर्म कोंबडींनी जे खाल्लेलं अन्न असतं त्या अन्नावरती जगत असतात आणि स्वतःचं पोषण करत असतात आणि हे एवढे मोठे होतात मित्रांनो. आणि कधीतरी ते वर्म बाहेर पण पडतात, पण हे वर्म बाहेर पडे पड पडेपर्यंत तिथे या वर्म्सनी ऑलरेडी अंडी वगैरे घातलेली असतात आणि त्यांची पिलं पण ऑलरेडी झालेली असतात मित्रांनो. तर त्यासाठी डिवॉर्मिंग करणं महत्त्वाचं असतं. तर डिवॉर्मिंगचा पण व्हिडिओ नक्कीच येईल मित्रांनो. आणि ज्या कोंबड्या खूड झालेल्या आहेत आणि अंडी वगैरे घालत नाहीत तर अशा कोंबड्यांचं डिवॉर्मिंग केलं पाहिजे. अंडे घालत असणाऱ्या कोंबडीला लगेच डिवॉर्मिंग करायचं नाही कधी, थोडंसं नंतर तिच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती प्रभाव पडू शकतो मित्रांनो आणि मग अंडी वगैरे मिळणार नाहीत. तर बघा तुम्ही कसा आहे तो हा वर्म, बऱ्यापैकी खूप दिवसानंतर बघितला. सुरुवातीला ज्यावेळेस माझ्याकडे कोंबड्या होत्या त्यावेळेस असे वर्म्स पडत होते, पण ज्यावेळेस मी डिवॉर्मिंग करत होतो त्यावेळेस पडायचे मित्रांनो कोंबडींच्या पोटातून. आणि हा जुना व्हिडिओ आपल्या पांढऱ्या कोंबड्याचा मला दिसला आणि मग आठवण आली परत आणखीन. आणि यात मल्टी कलरची जी आहे ना ब्लॅक अँड व्हाईट ती गेली आणि पांढरावाला पण तोही गेला, पुण्याला दिलो मित्रांनो आपण त्यांना. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा.
या व्हिडिओच्या एक दु एक दुसऱ्या नंबरचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता जो हा पडतोय त्याच्या खाली दोन नंबरचा व्हिडिओ तोच आहे मित्रांनो, पुण्याला आपण जे पार्सल पाठवलं होतं त्याचा. तर या पटड्या आता अंडी घालत आहेत मित्रांनो, क्रॉसिंग पण करत आहेत आपल्या मेन ब्रीडरसोबत. दोन ज्या आहेत या मल्टी कलरच्या छोट्या छोट्या. तर तिकडून आणलं होतं त्यावेळेस यांचं वेट खूप कमी होतं मित्रांनो, तिकडे त्यांनी नाही सोडलं होतं. तर आता इकडे आपण फ्री रेंजमध्ये सोडतो अर्धबंदिस्त पद्धतीनं. तर मस्तपैकी दाणे खाऊन, खरकटं खाऊन, घरामधलं बाहेर जे पडलेलं असतं ते खाऊन, परत आणखीन गवत गवत वगैरे खाऊन, आळ्या वगैरे खाऊन नालीमधल्या या सगळ्या गोष्टी खाऊन हे पक्षी खूप मस्त आहेत, स्ट्रेस फ्री आहेत आणि मस्तपैकी अंडी वगैरे घालत आहेत मित्रांनो. तर खूप छान वाटतं या मल्टी कलरच्या कोंबड्या आणि क्वालिटीच्या आहेत. विशेष म्हणजे पायांचा कलर वगैरे खूप सुंदर आहे त्यांचा, ब्लॅकमध्ये जुनी लाईन आहे मित्रांनो ती. आणि हा आपल्या कोंबड्यांचा व्हिडिओ हा पण मला दिसला, जस्ट सर्च करत होतो त्यावेळेस, मग परत आणखीन यांची आठवण आली मला, तर तुम्हाला दाखवूया म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ परत शूट केलेला आहे मित्रांनो. आणि इकडे दुपारची वेळ झालेली आहे, परत आणखीन आपल्या कोंबड्या सोडतो सोडत आहोत मित्रांनो, कोंडून ठेवल्या होत्या. तर ही पांढरी कोंबडी पण आता जस्ट अंडी घालत आहे मित्रांनो. सगळ्यात शेवटी हिनं अंडी घातली, म्हणजे कंटिन्यू सहा महिने घेतल्यानंतर तिनं अंडी घातली आणि बाकी सगळ्यांनी चार साडेचार महिने झाल्यानंतर अंडी घातली. आणि ही आपली मल्टी कलरची कोंबडी जी आपण बाहेरून विकत आणली होती, ही पण एकदम मस्त फुगलेली आहे मित्रांनो आणि ही पण अंडी घालत आहे विशेष म्हणजे. आणि कोंबडा बऱ्यापैकी मस्त खुश आहे. तर मित्रांनो भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.